उमेदवारी अर्ज भरल्यानंतर Vishal patil आता ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. आज विशाल पाटलांची रॅली आणि सभा पार पडणार आहे. Vishal patil संजय राऊतांवरती आजच्या या सभेमधनं बरसण्याची शक्यता आहे. पाटलांच्या बंडखोरीनं सांगलीमध्ये मविआला फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर महाविकास आघाडीसाठी मोठा पेच सांगलीमध्ये निर्माण झाला आहे, तो अद्यापही सुटलेला नाही आहे. आणि त्यातच Vishal patil आज सांगलीमध्ये रॅली आणि सभा घेत आहेत. Vishal patil यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. 2 उमेदवारी अर्ज Vishal patil यांच्याकडनं दाखल करण्यात आलेले आहेत आणि अशात आज Vishal patil हे रॅली घेणार आहेत, सभा घेणार आहेत. त्यामुळे आजच्या या सभेमधनं ते नेमका कुणावरती निशाणा साधतात हे बघायचं आहे. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, Vishal patil यांनी 2 उमेदवारी अर्ज भरले आणि त्यानंतर आजची त्यांची होत असलेली रॅली आणि सभा, आजच्या या सभेमधनं Vishal patil नेमके कोणाला उत्तर देणार, कोणावर टीका करणार?
नक्कीच जर आपण पाहिलं तर सांगलीची जागा ही ठाकरेंच्या शिवसेनेला गेल्यानंतर संजय राऊत यांनी सांगलीचा दौरा केला होता. त्यावेळी Vishal patil तसेच vishwajeet kadam यांच्यावरती संजय राऊत यांनी टीका केली होती. तसेच काल महाविकास आघाडीचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये देखील नितीन बानगुडे पाटील, जयंत पाटील आणि chandrahar patil यांनी देखील Vishal patil यांच्यावर टीका केली होती. कालच त्यांनी अपक्ष आणि काँग्रेसकडून असे 2 अर्ज दाखल केले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज Vishal patil यांची भव्य रॅली आणि सभा देखील पार पडते. सांगलीतील काँग्रेस कमिटीसमोर ही सभा होणार आहे. Vishal patil यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज प्रथमच ते बोलणार आहेत. संजय राऊत यांच्यावरती काय बोलणार, जयंत पाटील यांच्यावरती काय बोलणार हे देखील आता पाहणं औचित्यच असणार आहे. Vishal patil यांचं तिकीट कापण्यामध्ये जयंत पाटील यांचा हात असल्याची देखील राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. यावरती काय बोलतात का हे पाहणं औचित्यच असणार आहे. तसेच Vishal patil यांची जी काँग्रेसकडून उमेदवारी आणि अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे याचा फटका महाविकास आघाडीला बसणार आहे. chandrahar patil हे माघार घेणार का की Vishal patil आणि chandrahar patil यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार हे देखील पाहणं औचित्यच असणार आहे. दरम्यान आज ते वसंतदादा स्मृतीस्थळाचं तसेच गणपती.
बरोबर स्वप्नील, Vishal patil यांच्या बंडखोरीनंतर बरेच मुद्दे आहेत.